ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
आज बघा, स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून या ठिकाणी ज्यावेळेस मोदीजी देशाचे पंतप्रधान झाले, केवळ 45% लोकांकडे शौचालय होतं, 55% लोकांच्या घरी शौचालय नव्हतं. 5 वर्षामध्ये देशातल्या 98% घरामध्ये शौचालय आहे. आमच्या आया बहिणींना आज बाहेर जाण्याची वेळ या ठिकाणी नाही आहे. आणि मगाशी योगेशने सांगितलं खरं आहे, आता वारी देखील निर्मल व्हायला लागली आहे. आमच्या वारी सोबत आज आम्ही शौचालयाची व्यवस्था ठेवतो. या ठिकाणी स्वच्छता आपल्याला पाहायला मिळते आहे. स्वच्छता ही तर ईश्वराची सेवा आहे, ती सेवा करण्याचं काम आज या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून झालं आहे. आज उज्ज्वला सारख्या योजनेच्या माध्यमातून त्या 13 कोटी कुटुंबापर्यंत गॅसचं सिलेंडर गेलं, ज्यांनी कधी गॅस पाहिला नव्हता. जेव्हा एक आमची आई चुलीवर स्वयंपाक करते, दर दिवशी तिच्या शरीरामध्ये इतका धूर जातो, एखाद्या व्यक्तीनं 300 बिड्या रोज पिल्या तर त्याच्या शरीरात जेवढा धूर जातो तेवढाच धूर आमच्या माय माऊलीच्या शरीरामध्ये रोज जातो. ती रोज थोडी थोडी मरते, ती रोगराईनं ग्रसित होते. बंधू भगिनींनो, अशा या आईला धूर खावा लागू नये म्हणून 13 कोटी कुटुंबांमध्ये मोफत गॅस सिलेंडर देण्याची उज्ज्वला योजना ही मोदीजींनी या ठिकाणी आणली. घरकुलाची योजना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत 2022 सालापर्यंत प्रत्येक गरीबाला घर देण्याचा निर्णय हा मोदीजींच्या माध्यमातून झाला. या महाराष्ट्रामध्ये 5 लाख घरं तयार झाली, अजून 5 लाख घरं बांधतोय, 5 लाख घरं शहरामध्ये बांधतोय. ज्यांची नावं यादीत नाही आहे त्यांची नावं यादीत घालून त्यांना पुढच्या 2 वर्षात घर देणार आहोत. ज्याच्याकडे प्लॉट नाही आहे त्याला प्लॉट विकत घेऊन देतोय, ज्याचं अतिक्रमण आहे अतिक्रमण नियमित करून देतोय, शहरामध्ये झोपडपट्टीत आहे त्याला प्लॉट देतोय, त्याचं घर नसेल 2.5 लाख रुपये देतोय, तो बांधकाम कामगार असेल 4.5 लाख रुपये देतोय. प्रत्येक गरीबाला घर देण्याचं काम हे या ठिकाणी मोदी सरकारमध्ये चाललेलं आहे. बंधू भगिनींनो, आयुष्यमान भारत सारखी योजना की ज्या योजनेच्या माध्यमातून आज देशातल्या 50 कोटी लोकांना आरोग्याची सेवा देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला. दरवर्षी 50 कोटी लोकांना 5 लाखापर्यंतचा आरोग्यावरचा खर्च मोफत, ऑपरेशन करायचं आहे मोफत, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले बिल मोफत, OPD असेल मोफत, औषधं लागले मोफत. 50 कोटी लोकांना आज ही सुविधा उपलब्ध झाली. केवळ 2 महिन्यामध्ये 20 लाख गरिबांची ऑपरेशन झाली. आज ते दुवा देत आहेत आणि म्हणून मोदीजी या ठिकाणी पंतप्रधान आहेत. सामान्य माणसाचा विचार मोदीजींनी केला आहे. आज आपण बघा, या ठिकाणी आपण जो आमचा छोटा छोटा काम करणारा माणूस आहे, आमचा शेतमजूर असेल, आमचा हात ठेलेवाला असेल, आमचा गवंडी असेल, आमची घरकाम करणारी बाई असेल, यांचा विचार कधी कोणी केला नव्हता. पहिल्यांदा मोदीजींनी श्रमेव जयते योजना तयार केली आणि त्यांनाही 60 वर्षाचं झाल्यानंतर 3000 रुपये पेन्शन मिळेल ही योजना मोदीजींनी या देशामध्ये सुरू केली. या देशातला जो शेतकरी आहे, या शेतकऱ्याला त्याच्या खात्यामध्ये दरवर्षी 75,000 कोटी रुपये थेट देण्याचा निर्णय केला. आणि आता तर मोदीजींनी सांगितलं, आपलं सरकार पुन्हा आल्यानंतर देशामध्ये आमचा जो शेतकरी आहे, हा शेतकरी राब राब राबतो, हाडाचं काळं करतो, रक्ताचं पाणी करतो, पण या शेतकऱ्याला महिन्याचा पगारही नाही. 60 वर्षाचं झाले तर त्यांना त्या ठिकाणी कुठलं पेन्शनही नाही. पण मोदीजींनी सांगितलं, आपलं सरकार आल्यानंतर आता शेतकऱ्याला देखील पेन्शन दिलं जाईल. शेतकऱ्याला पेन्शन देणारा जगातला पहिला देश आपला भारत देश होतो आहे. बंधू भगिनींनो, मोदीजींनी हे केलं आहे. एकीकडे मोदीजी देशाचा विचार करतायत, देशाबद्दल बोलतायत. काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, आमचे पवार साहेब असतील, त्यांचे सगळे चेले चपाटे असतील, तुम्ही बघा त्यांची भाषणं बघा, त्यांच्या भाषणात लोकांकरता काय करू हे काही सांगत नाही, जुन्या गोष्टीचा हिशोब देत नाही. केवळ मोदींना शिव्या देणं याच्या पलीकडे यांची भाषणं काहीच नाही. यांना फक्त मोदीच दिसतात. मला तर असं वाटतं हे राष्ट्रवादीचे लोक कदाचित रात्री झोपेतून दचकून उठत असतील, घामाघूम होत असतील आणि मोदी मोदी ओरडत असतील. यांच्या स्वप्नात अलीकडच्या काळात मोदी येत आहेत. इतकी मोदींची दहशत या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनं घेतली आहे. यांची भाषणं बघा, इतकी मजेदार भाषणं यांची चाललेली आहे. मी तर म्हटलं यांची भाषणं ऐकल्यानंतर काही दिवसांनी काय होईल माहिती आहे? सिरियल असते ना, सिरियल टीव्हीवर आपण पाहतो, टीव्हीवरच्या सिरियलच्या आधी एक सूचना येते, या सिरियलमधले सगळे पात्र काल्पनिक आहे, याचं कथानक काल्पनिक आहे, याचा वास्तविकतेशी काही संबंध नाही आहे, याच्यावर विश्वास ठेवू नका, ठेवला तर तुम्ही जबाबदार असाल, चॅनल जबाबदार नसेल. आम्ही मनोरंजना करताय दाखवतोय. काही दिवसांनी यांच्या भाषणाच्या आधी टीव्हीवाले देतील, या भाषणातले सगळे मुद्दे काल्पनिक आहे, याचा वास्तविकतेशी काही संबंध नाही आहे, याच्यावर विश्वास ठेवायचा असेल स्वतःच्या भरोशावर ठेवा, तुम्ही ठेवला तर आम्ही जबाबदार नाही आहोत, आम्ही निव्वळ मनोरंजना करताय दाखवतो. अशा प्रकारे यांची भाषणं या ठिकाणी चालली आहेत. कारण भाषण करतील काय, आता इथे आले तर काय सांगतील? हे सांगतील की आम्ही इतके वर्ष अडवून ठेवलेला गुंजवणीचा प्रकल्प बापूंनी पूर्ण केला. सांगू शकतात? नाही सांगू शकत. इथे गुंजवणीचा गुंजवणीचा गुंज त्यांनी काढला. इथे गुंजवणीचा गुंज जरी त्यांनी काढला तरी त्यांना या ठिकाणी विचारलं जाईल, इतके वर्ष तुमच्या काळामध्ये गुंजवणी का झाला नाही? म्हणून ते गुंजवणीवर बोलत नाही. या ठिकाणी आल्यानंतर त्याचं काय झालं सांगत नाही. पण मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी बापूंचं अभिनंदन करतो. हा बापू होता म्हणून गुंजवणी झालं, नाहीतर यांनी कधी तुम्हाला गुंजवणी हे मिळवून दिलं नसतं. आज तुम्ही बघा, पुरंदरला तर याचा फायदा आहेच, पण भोरवेल्याला देखील फायदा आहे. आणि बापूंनी नियोजन करताना या ठिकाणी केवळ आपला विचार केला नाही, भोरचेही काही लोक आले आणि माझ्याकडे येऊन त्यांनी सांगितलं, आम्हालाही याचा फायदा झाला पाहिजे. मी बापूंना बोलवलं, बापू म्हणाले हो, माझ्या पुरंदरला फायदा होईल तसाच याचा फायदा भोरला देखील मिळू शकतो, याच्यामध्ये थोडं डिझाईन चेंज करावं लागेल, आणि ते देखील केलं. त्यामुळे आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाणी पोचवण्याचं काम, भगीरथी काम हे या ठिकाणी बापूंनी करून दाखवलं. इतके वर्षात ते करू शकले नाही, आपलं सरकार आलं म्हणून हे झालं. अरे तुमच्याकडे अख्खं सरकार याच जिल्ह्यात मुख्यमंत्री होते, त्यानंतर उपमुख्यमंत्री होते, सिंचन मंत्री होते, सगळ्या प्रकारचे मंत्री होते. जे नव्हते ते तुमच्याच गडीवर येऊन सलाम ठोकत होते. पण तरी देखील तुम्ही हे का करू शकला नाहीत? कारण तुम्हाला निव्वळ राजकारण करायचं होतं. तुम्ही राजकारण केलं, आम्ही समाजकारण केलं. तुम्ही राजकारण केलं, आम्ही विकासकारण केलं. आणि म्हणून आज या ठिकाणी गुंजवणीचं काम हे आपण पूर्ण करू शकलो. आज छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या संदर्भात या ठिकाणी आपण निर्णय घेतला. 20 वर्ष या पुण्याला नवीन एअरपोर्टची आवश्यकता आहे आणि म्हणून साहेब सांगायचे एअरपोर्ट देतो, ताई सांगायचे एअरपोर्ट देतो, दादा सांगायचे एअरपोर्ट देतो. 20 वर्ष एअरपोर्टचा ए देखील दिला नाही. ही जागा ती जागा, ही जागा ती जागा, एखाद्या जागेवर घोषित करायचं, तिथले भाव वाढले की एअरपोर्ट गायब, परत दुसरीकडे घोषित करायचं, भाव वाढले की एअरपोर्ट गायब. या ठिकाणी आम्ही <coughs> सर्वे केला आणि आमच्या लक्षात आलं की सगळ्यात चांगली जागा एअरपोर्ट करता या पुरंदर तालुक्यात मिळू शकते. बापू असतील, मी असेल, आमचे सगळे आमदार असतील, पालकमंत्री असतील, आम्ही सगळ्यांनी निर्णय केला. आणि आज परिस्थिती अशी आहे की स्पेशल पर्पज व्हेकल तयार केला आहे, पैसा तयार ठेवलेला आहे आणि लवकरच आम्ही या ठिकाणी संपूर्ण ॲक्विजिशन करणार आहोत. पण हे ॲक्विजिशन करताना माझा एक शब्द आहे, बघा, मी समृद्धी महामार्ग केला, समृद्धी महामार्गाची 100% जमीन मी सहमतीनं घेतली, 1% जमीन ॲक्वायर केली नाही. शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि चर्चा करून त्यांना आवडेल तो भाव दिला. असा भाव दिला की नंतर लोक माझ्याकडे यायला लागले आणि म्हणाले आमची जमीन घेता आली तर बघा, जरा टाकता आली तर बघा. म्हटलं बाबा रे, तू जरा साईडला आहे, हा रस्ता नागमोडी नाही करतायत, हा सरळ करावा लागतो. आणि त्यामुळे पुरंदर एअरपोर्ट तयार करताना ज्याची जमीन जाणार असेल त्याला विश्वासात घेऊनच या ठिकाणी हा एअरपोर्ट आम्ही तयार केल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाचं समाधान करू आणि समाधान करून त्यानंतरच या ठिकाणी आम्ही ॲक्विशन करू. आज ॲक्विशन करता पैसा उपलब्ध करून दिलाय, स्पेशल पर्पज व्हेकल तयार आहे. आणि पुरंदर एअरपोर्ट हे केवळ एअरपोर्ट नाही आहे. काही लोकांचा गैरसमज असतो, एअरपोर्ट म्हणजे लोक येतील जातील, विमान येतील. एअरपोर्ट म्हणजे विकासाची गुरुकिल्ली आहे. एक एअरपोर्ट झाला की या भागामध्ये शेती आणि उद्योगाला 4 पट या ठिकाणी किंमत येईल, इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग येतील आणि शेतमालाला इतक्या मोठ्या प्रमाणात मार्केट मिळेल. या भागाचं चित्र जे आहे हे चित्र बदललेलं असेल. मला हा चित्र दिसतंय. पुरंदर एअरपोर्टचा अर्थ असा आहे, उद्याचा विकसित भाग हा पुरंदर तालुक्याचा असणार आहे, हा तुमचा सगळ्यांचा असणार आहे. आणि म्हणून हे एअरपोर्ट आम्ही तयार करण्याचा प्रयत्न करतोय. सासवड शहराकरता 57 कोटी रुपयाची सांडपाण्याची योजना आपण दिली. काही लोक म्हणतात आम्ही दिली, आम्ही दिली. अरे मी या ठिकाणी नगर विकास मंत्री आहे, बापू आहेत या ठिकाणी, आमचे बापट साहेब आहेत, पालकमंत्री आहेत. आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी ही योजना दिली आणि ही योजना योग्य प्रकारे पूर्ण झाली पाहिजे याकरता निधी देखील आपण उपलब्ध करून दिला आहे. या निमित्ताने हे देखील मला सांगायचं आहे, MIDCच्या विस्तारीकरणाचा मुद्दा आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची बागायती जागा आपल्याला घ्यायची नाही. या संदर्भात देखील योग्य निर्णय आपण करू. पण या MIDCचं विस्तारीकरण झालं तर आज जगाच्या पाठीवरच्या सगळे उद्योग हे या भागामध्ये येण्याकरता तयार आहेत आणि म्हणून ते देखील काम या ठिकाणी आपण करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर आमचा खंडेराया, जेजुरीचा खंडोबा, जे आमचा आराध्य दैवत आहे. बापू, तुम्ही 250 कोटीचा आराखडा दिला. तुम्ही ज्या दिवशी आराखडा घेऊन आलात त्याच दिवशी मी तुम्हाला सांगितलं, मी आजच याला मान्यता देतो आणि या ठिकाणी निश्चितपणे आपण हे काम करू. आणि आता त्याची सगळी प्रोसेस कंप्लीट होत आली आहे. मध्येच आचारसंहिता आल्यामुळे थांबलाय. आचारसंहिता संपली की आमच्या जेजुरीच्या खंडेरायाचा आशीर्वाद देखील आम्ही घेणार आहे आणि या विकास आराखड्याच्या माध्यमातून हे चित्र देखील या ठिकाणी आम्ही बदलणार आहे. बंधू भगिनींनो, आम्ही काम करणारे लोक आहोत. आज बघा, या जिल्ह्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात नॅशनल हायवेचं काम सुरू झालं. आमच्या गडकरी साहेबांनी पालखी मार्गाचं काम हातामध्ये घेतलं. हे पालखी मार्गाचं काम पूर्ण झाल्यानंतर आजच आमची जी पालखी आहे ती पाहण्याकरता हजारो लाखो लोक येतात. एकदा पालखी मार्गाचं काम झाल्यानंतर ज्यावेळेस डौलानं आमची पालखी जाईल, संपूर्ण जगातले पर्यटक आमची पालखी पाहण्याकरता आणि या ठिकाणी माऊलीचं दर्शन घेण्याकरता येतील. अशा प्रकारचं पालखी मार्गाचं काम आम्ही करतोय. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांचं देखील मूळ गाव या ठिकाणी आहे. आणि त्यानिमित्ताने मला सांगायचं आहे, महाराष्ट्राने या आमच्या खऱ्या अर्थानं नवमहाराष्ट्राची निर्मिती ज्यांनी केली त्यांना भारतरत्न मिळालं पाहिजे, अशा प्रकारचा प्रस्ताव देखील केंद्र सरकारला पाठवला आहे. बंधू भगिनींनो, मी या निमित्ताने एवढंच सांगण्याकरता आलो आहे, आम्ही काम करणारे लोक आहोत. तुमच्या मनामध्ये विकासाची जी संकल्पना असेल, केंद्रातलं सरकार आपल्या पाठीशी आहे. हजारो कोटी रुपये सिंचनाकरता मिळतात, या भागामध्ये रस्त्यांकरता मिळतात. एक परिवर्तन होत आहे, हे परिवर्तन तर होणारच आहे. पण त्यासोबत मी तुम्हाला एक अजून विनंती करण्याकरता आलो आहे. ही निवडणूक जशी विकासाची आहे तशीच ही निवडणूक राष्ट्रीय अस्मितेची निवडणूक देखील आहे. या निवडणुकीमध्ये आपण दिल्लीमध्ये आपला खासदार पाठवणार आहोत. ही गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. या देशाचा मान, सन्मान, अभिमान, स्वाभिमान हा कोण सुरक्षित ठेवू शकतं याचा फैसला करणारी निवडणूक आहे. या भारताच्या सीमा कोण सुरक्षित ठेवू शकतं याचा फैसला करणारी निवडणूक आहे. हा भारत एकसंघ राहील की नाही याचा फैसला करणारी निवडणूक आहे. सबका साथ सबका विकास या सूत्रावर हा जो एकसंघ भारत उभा झालाय, हा भारत असाच स्वाभिमानाने उभा राहील की नाही याचा निर्णय करणारी निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला आठवण करून देतो काय या भारताची परिस्थिती होती. या भारतामध्ये पाकिस्तानी आतंकवादी येत होते, रोज बॉम्बस्फोट करत होते, आमच्या लोकांना किड्या मुंग्यासारखे मारत होते आणि आमचं सरकार कुठलीच कारवाई करत नव्हतं. मुंबईमध्ये ते आले, त्यांनी बॉम्बस्फोट केले. काय केलं आमच्या सरकारनं? आमच्या सरकारनं केवळ पाकिस्तानचा निषेध केला, मग तीव्र शब्दात निषेध केला, मग युनायटेड नेशनमध्ये जाऊन त्या ठिकाणी भाषण दिलं, बघा बघा तो पाकिस्तान आमच्या बाजूचा देश आमच्याकडे येऊन बॉम्बस्फोट करतो, तुम्ही जरा त्याला रागवा. म्हणजे एखाद्या गल्लीमध्ये बंडूनी खंडूला मारायचं आणि खंडूनी बापाकडे जायचं, आणि म्हणायचं, बापू बापू, मला बंडू मारतो, तू त्याला रागव. अरे 125 कोटी लोकांचा देश, या देशाच्या प्रधानामध्ये ही हिंमत नव्हती की उभं राहून पाकिस्तानला सांगेल, खबरदार जर यापुढे माझ्या देशात घुसला तर तुझ्या देशात घुसून तुला मारेन. हे सांगण्याची हिंमत या देशाच्या प्रधानामध्ये नव्हती. पण परिस्थिती बदलली. 2016मध्ये उरीमध्ये पाकिस्तानी आतंकवाद्यांनी या ठिकाणी आमच्या जवानांना शहीद केलं. आमचे जवान शहीद झाले. आमचे जवान शहीद झाल्यानंतर एक संतापाची लाट उभी राहिली. मोदीजींनी सेनेला सांगितलं, आमच्या जवानाच्या रक्ताचं मोल काय आहे हे एकदा या पाकी आतंकवाद्यांना समजलंच पाहिजे. हा ऐकणारा भारत नाही आहे, हा केवळ चर्चा करणारा भारत नाही आहे. तुम्ही जा. आणि आमच्या जाबाज सेनेनं पाकिस्तानमध्ये जाऊन सर्जिकल स्ट्राईक केला आणि त्या ठिकाणी आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले. आतंकवाद्यांना मारून आमची सेना परत आली. आमच्या सेनेला साधं खरचटलं देखील नाही. त्या दिवशी जगाला समजलं मित्रांनो, त्या दिवसापर्यंत जगामध्ये केवळ दोन देश असे होते, एक होता अमेरिका आणि दुसरा होता इस्रायल. या दोन देशाबद्दल बोललं जायचं, यांच्या सैनिकाच्या केसालाही कोणी धक्का लावला तर हे देश त्या देशामध्ये घुसून त्याला मारतात. पण या मालिकेमध्ये तिसऱ्या देशाचं नाव जुळलं, तो देश म्हणजे माझा भारत, माझा हिंदुस्थान. आता हिंदुस्थान बद्दल हेच बोललं जातं. बंधू भगिनींनो, आमच्या सेनेमध्ये ही ताकद नेहमीच होती. जेव्हा हे देशामध्ये बॉम्बस्फोट व्हायचा, आमची सेना विचारायची, आम्हाला तुम्ही संधी द्या, आम्हाला तुम्ही आदेश द्या, यांना यांची अवकात दाखवतो. पण आमचं सरकार म्हणायचं, थांबा, मी चर्चा करतोय, आम्ही चर्चा करतोय. अरे यांच्या चर्चा संपल्या नाही, इथे बॉम्बस्फोट होत राहिले. मोदीजींनी सांगितलं चर्चा होणार नाही, आता रणसंग्राम होईल. आणि मोदीजींनी या ठिकाणी निर्णय घेतला तर आमच्या सेनेने पाकिस्तानला त्याची अवकात दाखवून दिली. अरे हा कुत्र्याच्या शेपटीसारखा वाकडा देश, या वाकड्या शेपटीनं पुलवामामध्ये पुन्हा एकदा आक्रित केलं. आमच्या CRPFच्या 40 जवानांना त्या ठिकाणी शहीद केलं. मोदीजींनी पुन्हा सैन्याला सांगितलं, आमच्या 40 जवानांना शहीद केला, यांच्या रक्ताचा बदला घ्यावाच लागेल. आता चर्चा करणारा भारत नाही आहे, हा घुसणारा भारत आहे. या भारताची आता काय साख आहे ते तुम्ही या पाकिस्तानला दाखवून द्या. आणि पुन्हा एकदा आमची सेना, जी जाबाज सेना आहे, जी रुकत नाही, जी झुकत नाही, जी थकत नाही, जी विकत नाही, सेनेनं रात्री 3:30 वाजता बालाकोटमध्ये हवाई हमला केला आणि त्या ठिकाणी पाकिस्तानी आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले, आतंकवादी मारून टाकले. बंधू भगिनींनो, आमची सेना परत आली. आमच्या सेना प्रमुखानं घोषित केलं, होय आम्ही बालाकोटमध्ये त्या ठिकाणी पाकिस्तानी अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. अमेरिकेने विश्वास ठेवला, रशियाने सांगितलं उद्ध्वस्त झाले, चीनने सांगितलं उद्ध्वस्त झाले. देशामध्ये जगामध्ये दोनच लोक असे होते जे म्हणत होते कशावरनं झाले, पुरावा द्या, पुरावा द्या. एक होता पाकिस्तान, त्याचं साहजिक होतं, पाकिस्तानचं अवघड जागेचं दुखणं होतं, सहनही होत नाही, सांगता येत नाही अशी पाकिस्तानची अवस्था होती. आणि दुसरे होते हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसची महाआघाडी, महाआघाडीचे लोक हे म्हणत होते कशावरनं झालं, पुरावा द्या, पुरावा द्या. मी म्हटलं तुम्ही आधी जर सांगितलं असतं तर बालाकोटला जे रॉकेट सोडलं त्यासोबत तुमचा एक नेता बांधून सोडला असता की जा आणि त्या ठिकाणी पहा आमच्या सैन्याचं शौर्य काय आहे. पण बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं एकीकडे सैन्याच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करतात आणि दुसरीकडे यांचे जाहीरनामे बघा काय म्हणतो राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा. पवार साहेब, तुमचा जाहीरनामा म्हणतो पाकिस्तानशी चर्चा करा. अरे कशाची चर्चा? त्यांनी या ठिकाणी येऊन किड्या मुंग्यासारखे आमचे लोक मारायचे आणि आम्ही त्यांच्याशी चर्चा करायची. माझा तुम्हाला सवाल आहे, सांगा पाकिस्तानशी चर्चा केली पाहिजे का? सांगा मला, अरे जोरात सांगा. पवार साहेबांना ऐकू गेलं पाहिजे, केली पाहिजे का चर्चा? आणि हे म्हणतात पाकिस्तानशी चर्चा करा, म्हणजे तुम्ही या ठिकाणी किड्या मुंग्यासारखे आमचे लोक मारायचे आणि आम्ही तिथे बिर्याणी खात चर्चा करायची. हा तो भारत नाही आहे, हा भारत आता ऐकणार नाही आहे. आमच्या एकाला माराल, तुमचे चार मारल्याशिवाय सोडणार नाही, असा हा भारत आहे. दुसरीकडे हे काँग्रेसवाले काय म्हणतात, त्यांचा जाहीरनामा म्हणतो आमची महाखिचडी निवडून आली तर या देशामध्ये आमचं राज्य आल्यानंतर काश्मीर मधलं सैन्य आम्ही कमी करू. काश्मीरमध्ये सेनेला जे विशेष अधिकार दिले आहेत ते अधिकार आम्ही परत घेऊ. मगाशी बापूंनी सांगितलं काय विशेष अधिकार आहे, दोनच विशेष अधिकार आहे. पहिला अधिकार आहे, या देशामध्ये पाकिस्तानी आतंकवादी शिरला त्याच ठिकाणी त्याला गोळी मारून ठार मारण्याचा अधिकार आमच्या सेनेला आहे. आणि जे लोक पाकिस्तानकडनं पैसे घेऊन भाडोत्री म्हणून आमच्या सेनेवर गोटे फेकतात त्यांना जेलमध्ये टाकण्याचा अधिकार आमच्या सेनेला आहे. आणि ही महाखिचडी म्हणते आमचं राज्य आलं तर आम्ही या ठिकाणी हे अधिकार परत घेऊन घेऊ. माझा सवाल आहे, उद्या माझ्या सैनिकानं छातीवर गोळ्या खायच्या कारण यांनी अधिकार काढल्यात. त्या पाकड्यांनी यायचं, माझ्या सैनिकाला मारायचं, सैनिकांनी निमूटपणे शहीद व्हायचं. हा भारत देश आता हे पाहू शकणार नाही. पण त्याच्याही पलीकडे जाऊन बंधू भगिनींनो, या ठिकाणी मताच्या राजकारणाकरता हे किती नादान झाले आहेत. यांनी एक निर्णय केला, यांच्या घोषणापत्रामध्ये, जाहीरनाम्यामध्ये यांनी सांगितलं, आमचं महाखिचडीचं सरकार आलं तर आम्ही कलम 124A काढून टाकू. काय आहे कलम 124A? देशद्रोहाचा गुन्हा. एखाद्याने देशद्रोह केला तर त्याच्यावर कलम 124A लागतो. आता या देशामध्ये देशद्रोहाचा गुन्हा देखील काढून टाकण्याचं काम हे करणार आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर म्हटलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान मला मान्य नाही आहे, मी ते जाळून टाकेल, तर 124A च्या अंतर्गत आज त्याला 10 वर्षाकरता जेलमध्ये टाकता येतं. एखाद्याने सांगितलं भारताचा तिरंगा झेंडा मला मान्य नाही आहे, 124A च्या अंतर्गत त्याला जेलमध्ये टाकता येतं. आतंकवादी, नक्षलवादी, माओवादी यांच्यावर 124A च्या अंतर्गत कारवाई होते. आणि काँग्रेस त्या नादान लोकांकरता ज्यांनी दिल्लीच्या विद्यापीठामध्ये नारे दिले, भारत तेरे तुकडे हो गए 50, पाकिस्तान जिंदाबाद, पोलिसांनी त्यांना 124 लावून जेलमध्ये टाकलं. या महाखिचडीला एवढं दुःख झालं की हे म्हणतात आता आम्ही 124 एच काढून टाकू. माझा तुम्हाला सवाल आहे, या देशामध्ये देशद्रोह गुन्हा ठरणार नाही तर कुठला गुन्हा ठरेल? अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी देशद्रोहांचा कडेलोट केला तो हा देश आहे. ज्यांनी देशद्रोह केला त्याला टकमक टोकावरनं फेकून देणारा हा देश आहे. ज्यांनी कडेलोट, ज्यांनी या ठिकाणी देशद्रोह केला त्याचे हात कलम करणारा हा देश आहे. आणि त्याच देशामध्ये जर ही महाखिचडी म्हणत असेल की या देशामध्ये आता देशद्रोह केला तरी चालेल, हे कलम आम्ही काढून टाकू, बंधू भगिनींनो, कुठेतरी यांना जागा दाखवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून ही निवडणूक ही साधी निवडणूक नाही आहे, या देशाच्या अस्मितेची निवडणूक आहे. या देशामध्ये एखादी कांचनताई निवडून आली काय आणि हारली काय, एखादा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहिला काय आणि पडला काय, हा देश राहिला पाहिजे, माझा हिंदुस्थान राहिला पाहिजे, माझा देश राहिला पाहिजे. या देशाच्या मुळावर जर कोणी उठत असेल तर त्याला देखील त्याची जागा दाखवून देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून 23 तारखेला कांचनताईच्या कमळाचं बटन ज्यावेळेस तुम्ही दाबाल, हे बटन दाबल्याबरोबर त्याचा करंट या महाखिचडीला लागेल आणि त्याची ताकद मोदीजींकडे जाईल आणि त्या ताकदीच्या भरोशावर मोदीजी एका हातामध्ये भारताचं संविधान घेऊन आणि दुसऱ्या हातामध्ये भारताचा तिरंगा झेंडा घेऊन या देशाला एक महान देश करण्याकरता तुमच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा या देशाचं पंतप्रधान होतील. आणि म्हणून तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी.
द्या एवढीच विनंती करतो. आमच्या कांचन ताईला निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही पुरंदरची माती आहे आणि महाराष्ट्रामधून देशाचं नेतृत्व कोणीतरी करावं हे स्वप्न तुम्हा आम्हा सर्वांचं आहे. पुढच्या 10-20 वर्षामध्ये ही माती साक्ष राहील की देशाचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस करतील.
आलेल्या सर्वांचं मी या ठिकाणी महायुतीच्या वतीने जाहीर आभार मानतो. मुख्यमंत्री साहेबांचंही या ठिकाणी जाहीर आभार. सर्वांनी शांततेत जायचंय.
पूरी तरह से चौकन्ना.